भगवंता, तुझा न्याय अतिशय वाईट आहे. त्या लहान बालकानं तिच्यावरती बलात्कार झाला. डॉक्टरला सांगून पैशाची लाच देऊन त्याला इंजेक्शन देऊन त्या पोरीला मारायला लावलं. किती मोठा आघात आहे. अरे, तुला तर काय म्हणायचं आहे? भगवंता, तुला ही दोष देता येणार नाही, कारण गोरगरिबांना न्याय देणारी न्याय देवता जर डोळ्याला पट्टी मारून आंधळी झाल्या तर या गोरगरिबाला न्याय मिळणार कुणाकडनं? पण नाही, या अन्यायाला मी वाचा फोडल्याशिवाय कधीच राहणार नाही. त्या रामजीकडे जातो आणि त्याला सांगतो, तुझी मुलगी मरणानं मेली का तिला मारली हे त्या बिचाराला काय माहित असणार आहे हो. पण मी त्यांच्या पाठीमागं कर्दन काळ होऊन लागल्याशिवाय राहणार नाही. जातो रामजी सगळे.
चंदू दादा, अरे काय झालं?
हा? मी तुझ्याकडे धावत पळत यायला लागलो.
मुलगी निघून गेली, माझी लक्ष्मी वेडी झाली, या जगातला आधार माझा तुटला.
येड्या, माणसाला हितच कळलं पाहिजे. कोणावरती कितपत विश्वास ठेवा हे माणसाला कळलं पाहिजे.
मग सांग, माझ्या सोनेरी स्वप्नाला कुणाची नजर लागली असेल?
नजर लागली त्या डॉक्टरची.
म्हणजे?
हो. अरे वेड्या, तुझ्या मुलीवरती बलात्कार झाला. तिला दवाखान्यात नेले का विलास पाटीलनं तुझ्या मुलीवरती बलात्कार केला.
20 वर्ष तुझ्या वाड्यामध्ये काबाड कष्ट केले, रात्रीचा दिवस केला आणि त्याच्या पोरानं माझ्या पोरी बलात्कार केला.
हो. बलात्कार केला आणि ती मुलगी दवाखान्यात नेली. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरनं पैशाची त्यांच्याकडनं लाच घेतली आणि ती लाच घेण्याच्या लाचेपोटी तुझ्या मुलीला इंजेक्शन देऊन मारले. याचा जाब जर तुला विचारायचा असेल तर कुठनं सुरुवात करायचं हे तू ठरव, पण तुझ्या मुलीवरती अन्याय अत्याचार झालाय, त्याला मी गरिबानं वाचा फोडल्या. काय करायचं हे तुझ्या हातात आहे.
काळजी करू नकोस. गावात तुझं नाव सांगत नाहीस. अरे भावासारखा भाव आहेस. आज मनातली गोष्ट तू मला सांगितलीस. काय करायचं ते मी बघतो.
ठीक आहे, तू बघून घे.
सावकाराच्या पोरानं माझ्या पोरी बलात्कार केला आणि पैशासाठी डॉक्टरनं माझ्या पोरीला मारली. पण नाही, तुला खंडोबाच्या नाही आला आला ह्यो तुझा कर्दन का?
म्हणजे माझ्या हातून सुद्धा गुन्हा झालाय. याच गोष्टीचा बोबाटा होण्या अगोदर आपण इथून पसार झालं पाहिजे. चला, गेलं पाहिजे लगेच. अरे काय करतोय?
कुठे निघालास?
अरे आता माझी ड्युटी संपली आहे, आता मला गेलं पाहिजे, घरी गेलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे. हा.
मला सांग, माझ्या मुलीला मारण्यासाठी किती पैसे घेतले?
हा. मी नाही काय घेतले.
तुझ्या मुलीला कोणीतरी मारलं आहे, याला तू माझ्यावर संशय घेऊ नको.
मी काय विचारतोय, माझ्या मुलीला मारण्यासाठी डॉक्टरनं किती पैसे घेतलेस?
अरे पण मी सांगतो, ऐक ना, मी काय घेतलेलं नाही.
सगळं मला कळलं. ह्याच घेतो, माझी पोरगी तडफडून तडफडून मेली, तसा तुला मी मारणार.
ऐक ऐक खरं, अरे ऐक ऐक खरं. ए, ए, अरे ऐक ना. ए, ऐक ना.
हीच इंजेक्शन.
अरे ए, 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 अरे अरे ते विचार आहे.
विषारीनं तुला मारला.
अरे अरे ऐक ऐक.
थोड़ा में मिलेगा लो रेट्स ऑन फ्लाइट्स.
डॉक्टर तर संपवला, आता राहिला म्हणजे सुभानराव पाटील आणि त्याचं कार्ट. आला आला हे दुसरा कर्दनकाळ.
100 एकराचा मळा आज कसा फललाय कसा नाही, आज सुभानरावला माहित. बरेच दिवस मळ्यात गेलं नाही, आज जावं म्हटलं, जावं म्हटलं.
कुठे निघालास?
रामजी, डोळे लाल बुंद, हातामध्ये कुऱ्हाड घेऊन एवढ्या तातडीने कुठं निघालास?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी?
मी सांगतो ते सांग. तुझ्या पोरानं माझ्या पोरी बलात्कार केला.
ए.
केला ना? केला. पण ते प्रकरण हिजावण्यासाठी डॉक्टरला 25 लाख रुपये the less, the less ना?
रामजी.
काशीनाथ वाण्यागत कान चोरू नकोस.
अरे का झालं गेलं जाऊ दे. बघ, तुला एक 2 लाख रुपये देतो, विसरून जा.
मला 2 लाख रुपये देणार? अरे 2 लाख रुपये घाल तुझ्या खात्यात, माझी मुलगी मला दे.
ज्या वाटेनं माझी मुलगी गेली त्या वाटेनं तुला मी घालवणार नाही, पण तुला इथं मारणार आहे. ज्या ठिकाणी माझ्या मुलीचं माहीत चाललं त्या ठिकाणी तुला मारणार. चल.